भाऊ, Eknath खडसेंनी संत मुक्ताई मंदिरात आपण आपल्या कार्यकाळात एकही रुपया आला नाही असा दावा केला आहे, याबद्दल काय सांगाल?
खडसे साहेबांना मी ते अजून परत विनंती करू इच्छितो की थोडंसं अभ्यास करत चला. अभ्यास कमी पडायला लागला आहे तुमचं, जरा चित्त ठिकाणावर नाही आहे. डिसेंबर 2022मध्ये मी 2 कोटी 53 लाख रुपये, त्याच्यानंतर 23 मार्च 23मध्ये 2 कोटी 55 लाख रुपये, अशा पद्धतीने दोन वेळा पैसे आणले. त्याचे GR माझ्याकडे, मी सगळ्या पत्रकारांना ते GR दिले आणि ते तसे तारखाही दिल्या. म्हणजे 5 कोटी रुपये आपण त्या काळात आणून या मंदिरासाठी, म्हणजे मंदिराचा मूळ गाभा आणि मंदिरासाठी आपण तिथे ते पैसे आणून फंड्स वितरित करण्याचं करून ते काम कायम चालू ठेवलेलं आहे. 15 कोटीच्या संदर्भामध्ये आपण मंत्रालयामध्ये एक बैठक घेतली होती. 15 करोड रुपयाचा नवीन विकास आराखडा तुम्ही सगळ्यांनी बातमी लावली होती. त्या काळ याला मुख्यमंत्री, पुनर्वसन मंत्री, सॉरी, पुनर्वसन मंत्री म्हणतो, पर्यटन मंत्री आणि विविध मंत्री आणि सगळे सचिव त्या मिटिंगला होते. त्या मिटिंगचेही तुम्ही व्हिडिओ आणि हे दाखवलेलं आहे. त्या मिटिंगला हरणे महाराज किंवा तसं ती लोकही होती आणि तो 15 कोटी रुपयाचा आराखडाही आपण नव्याने आपण करून मंजूर करून घेतलेला आहे. त्याचेही पैसे आपल्याला जुलैच्या बजेटमध्ये आपल्याला उपलब्ध होतील. आणि मुक्ताईच्या संदर्भात आमची श्रद्धा असल्या संदर्भात तुम्ही शंका घेऊ नका. तुम्हाला शंका घेण्याचं काही कारण नाही. आमची काय श्रद्धा आहे ते आम्हाला माहिती आहे किंवा मुक्ताईला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्या भानगडीत पडू नका. खऱ्या अर्थाने तिथे बांधलेल्या प्रॉपर्ट्या जे आहे मुक्ताई मंदिराच्या आजूबाजूला, ते तुमच्याच कुटुंबाने हडप केलेलं आहे. त्याच्यावर तुमचे गुरुनाथ फाउंडेशनचे बोर्ड लागलेले आहे. दोन प्रॉपर्टी आहे, शासनाने बांधले आहे, तुम्ही त्या हडप केलेले आहे. इथून आरोप करतोय मी. तिथले माझ्याकडे आता फोटो आहे गुरुनाथ फाउंडेशनचे. शासनाच्या प्रॉपर्ट्या तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट तुमचे फाउंडेशनचं नाव लावून तुम्ही त्या जप्त केलेले आहे. जसं गोदावरी मंगल कार्यालय शासनाचं आहे, त्याचं भाडं घेताय तुम्ही आहे. खासदार आमदार फंडातून बांधल्या गेलं आणि जागा ग्रामपंचायतची, म्हणजे मुक्ताईनगर नगरपंचायतची, भाडं कोण घेतं? तुम्ही घेताय. काय तुमचा संबंध? अशाच पद्धतीमध्ये अशा सगळ्या प्रॉपर्ट्या ॲक्वायर करण्याचं काम तुम्ही आजपर्यंत केलं आहे. शासनाच्या प्रॉपर्ट्या ॲक्वायर करून लोकांना छळायचं, शोषाचं काम, शोषण करण्याचं काम तुमच्याकडून झालं आहे. तुम्ही आव आणू नका. तुमचा आव हा तात्पुरता आहे. आम्ही विकासाचं काम करतोय आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुक्ताईनगर नव्हे तर पूर्ण परिसरामध्ये विकासाची चांगली गंगा वाहते आणि चांगलं काम होईल. तुमची पोटदुखी बंद झाली तर तुम्ही कळवा. Thank you.